दादा.
नमस्कार.
अ, दादा, पनवेलला पहिले फेरा टाकला, त्याच्यानंतर सावली मैदानामध्ये आणले आणि शरद केली, काय सांगाल त्याबद्दल?
अ, प्रथमतः महाराष्ट्राच्या तमाम अ, बैलगाडी मालकांना, चालकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, दैसे हा अ, जवळपास बावन्न वर्षाची परंपरा आहे आणि हा मैदान अ, सावली मैदान हा पारंपरिक खेळला जातो.
हं.
अ, बक्याला जो पनवेलला फेरा काढला तसं मैदानात सावलीचंच मैदान पकडला जातो, परंतु अ, माझी जन्मभूमी पनवेल आणि तिथं मोला मैदान असल्याकारणाने बैल आपल्याला तिथं न्यावा लागला.
हं. हं. हां.
मग आपण अ, साधारणतः अकरा बारा वाजता फेरा काढून मग बैल इथं घेऊन आलो.
हं. आता एवढं डिस्टन्स करून सुद्धा अ, ब- बकासूर शर्यतीला गेला खालती आणि विजय देखील झाला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, अ, बक्याचा आवर्जून सांगेल मी की बक्या ज्यावेळी डाव्या खांदाने पल पलतो ना कडनी, तर बक्या शक्यतो मार खात नाही.
हं. हां.
बक्या कडनी हा गाडी लावतो, हा लावतोच.
हां. दादा, बकासूरला अपयश होतं मुंबईमध्ये, म्हणजे गुलाल लवकर भेटत नव्हता आणि या सावली मैदान म्हणजे मोठा मैदान, मानाचं मैदान, त्यामध्ये गुलाल भेटला, तर काय त्याबद्दल काय सांगाल?
अ, मित्रांनो, या मैदानाला मी साधारणतः अ, पंधरा ते वीस वर्षापासून येतो, परंतु माझ्या कपाली कधीही सावली मैदानाचा गुलाल लागला नव्हता.
हं. हं.
गेल्या वर्षी पण बाक्या आला होता, बाक्याला कुठेतरी गेल्या वर्षी हार हार झाली होती, परंतु आज अ, बाक्याने अ, जो काही मैदान म- अ, आता शरद मारली त्याच्यात अ, जो गुलाल माझ्या माथी लावला त्या अ, नंदीरूपी बैलाचं मी ऋणी आहे.
हं. हं. हं.
आणि मी एकच सांगेल, अ, म्हणजे जाता जाता का लोक बक्या सचिनच्या नावाने पळतो, पण मी असं कधीही म्हणत नाही का बाबा बक्या सचिनच्या नावाने पळतो.
हां. हं. हं.
मी उलटा आवर्जून सांगतो का त्या बैलावरती माझं नाव लागतो, हे मला कुठंतरी अ, मला त्या गोष्टीचा अभिमान आहे.
हां. अ, दादा, गेल्या वर्षी अपयश आला होता आणि या वर्षी यश आला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, अ, अपयशाने कधीही खचून जाणार जायचं नसतं, कारण बैलगाडी क्षेत्रात कसं आहे, याच्यामध्ये अ, नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हं. हां.
हार जीत अ, ज्याला पचवली जाते आणि अ, हरल्यानंतर साहजिक आहे पुढच्या मैदानाला तुम्ही अ, नियोजन करून यायचं असतं आणि मग गुलाल कशा पद्धतीनं तुमच्या माती लागेल हा विचार करून यायचा असतो.
हं.
आणि मग तुम्ही आता बघितलं असेल, गेल्या वर्षी माझी इथे हार झाली आणि आज मी घोटचा बैल घातला आणि माझ्या माती कपालाला गुलाल लागला.
हं. दादा, चारी नंदी आपले होते, अ, तिकडे अ, जरदा पाखऱ्या आणि अर्जुन आणि इकडे घोटचा अर्जा आणि बकासूर, चार नंदी आपलेच. अ, काय सांगाल, मैत्रीपूर्ण शर्यत झाली?
नाही, नक्कीच. अ, हे बघा, भाईंची माझी मैत्रीपूर्ण शर्यत होते.
हं.
मी मोच्या पाठीतनं निघालो त्यावेळेस मी फोन केला होता का भाई अ, तुम्ही नाव ठेवला.
हां. <chuckles>
मी रवी शेटला फोन केला होता आयोजकांना का शेट मी गाडी केला तिथं येतोय, मोहरनं मी तिथं येतोय, फक्त एक दीड तासाचा मला एक वेळ द्या.
हां. हं. हां.
आणि मग भाई सांगितलं का ठीक आहे तुम्ही या, आपण गाडी नक्की खेळू. त्या पद्धतीने भाईने मला चान्स दिली आणि गाडी झाली आमची.
हं. हां.
आता बघितलं असेल तुम्ही कशा पद्धतीने चारी बैल पळालं, एक कुठेतरी हार होत असते आणि एकाची जीत होत असते. जीत आणि त्या पद्धतीने बाकीची जीत झाली, त्याचा आम्हाला आनंद आहे.
दादा, घोटचा सर्जा अ, हे देखील खूप चांगला पळतो आणि अ, बकासूर ही जोडी घाटावर खूप चांगली पळते, पण पहिल्यांदाच मुंबईमध्ये पळाली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, अ, घोटचा जो सर्जा बैल आहे तो त्याला खूप अफाट स्पीड आहे, लक्षात आलं का?
हं. हां.
बैलाचा त्याचा पल बघा तुम्ही, बैल हा अ, आतून पण तो अ, बाजूच्या बैलाला बघून पळतो.
हां.
त्या बैलाला जर एखादा त्या लेवलचा बैल जर घासला तर हा बैल म्हणजे घोटचा सर्जा कधीही गाडी पास करून देत नाही, हा त्याचा वैशिष्ट्य आहे.
हां
त्याच्यामुळं आम्ही मला वाटतं साधारणतः पंधरा दिवसापूर्वी हा नियोजन केला होता का बाबा पनवेलला आपण फेरा काढणार आणि जा स- दा सावली मैदानाला जाऊन आपण तिथे गाडी करणार.
हां हां बोल.
दादा, अं, आज बकासूरला बघण्यासाठी इतकी गर्दी, अफाट गर्दी, म्हणजे अं, कितीतरी अं, पायांवर पाय किंवा अशी एवढी एकदम जास्त क्राऊड होता आज. काय म्हणणं तो, कसं काय विषय आता?
नाही, नक्कीच. कसं आहे माहिती आहे का, हा बैल आहे ना, हा एक देवरूपी बैल आहे. मी पाठीमागच्या भालोणीच्या मैदानाला पण सांगितलं होता का त्या बैलाला अ, एक अ, साधारणतः पासष्ट ते सत्तर वर्षाचा वयस्कर माणूस आम्ही गटपास केल्यानंतर माझ्या गाडीच्या आणि त्या पिकअपच्या मध्ये बांधला होता. त्यांनी अक्षरशः एक रुपया त्याच्या पायाखाली ठेवला आणि पाया पाया पडला आणि मी तो एक रुपया उचलला. मी त्या दिवशी बाईट दिली होती का माझ्याकडे तो एक रुपया सांभाळून आहे, मी तुम्हाला तो एक रुपया नक्की दाखवेल.
हं,
हा भालवणीचा मैदानाचा एक रुपया आहे. आम्ही कागदी नोट सांगितलेली, ती कागदी नोट मी आजही जपून ठेवली बैलाची आठवण म्हणून. आहे का नाही? हे दहा आहे. नाही, असेल कुठेतरी असेल. हे बघा, आहे, मी जपून ठेवलेलं आहे.
गाडीत ना.
काय तर लक्षात नाही आहे, माझ्याकडे आहे, मी
हं,
दादा, एक अं, जसं काय चमत्कार रूपी नंदी आपल्याला पु- अ- अखंड महाराष्ट्राला, आपल्या या जनतेला बघायला वाटतं, आपल्या पिढीला, त्याविषयी काय म्हणजे कसं काय असणार तो विषय?
नक्की दाखवेल तुम्हाला. हो हो मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, बैल हा अ, हे बघा, त्यावेळची बाईट होते, मी सांभाळून ठेवलेला रुपये आहे. त्या वयाच्या पासष्ट ते सत्तर वर्षाचे म्हातारे बाबा होते, तरी भालवणीच्या मैदानामध्ये गटपास झाल्यानंतर बैल बैलाच्या पायाखाली ठेवून पाया पडलं होतं आणि मी हा एक रुपया उचलला होता तिथे.
नक्कीच. हां हं. दादा, किती वर्ष आली आहे तिला?
भालवणीचं मैदान साधारणतः गेल्या वर्षी झाला ना, आणि मी गेल्या माईटला माझ्या दिला होता पुसेगावच्या माईटला.
हां
मी बोलो मी कधी वेल आली तर मी दाखवीन.
हां का? हां
तर हा वेल पण बघा कसा आला, मुंबईच्या मैदानामध्ये आला,
<laughs> हां, आणि तो पण नामांकित मैदानाला.
नामांकित मैदानामध्ये.
हां. दादा, सावली मैदानाचा तुम्हाला खूप अ- अनुभव आहे, ह्याचा थोडासा चर सांगा ना आम्हाला काय बद्दल थोडं.
नाही नाही, सावली मैदान हा अ, खूप जुना मैदान.
हं,
अ, त्यावेळी लोक इथे म्हणजे बघा पहिला अ, जनता अ, म्हणजे असं गाड्या पिकअप वगैरे नव्हती बैलांना, पायी बैल घेऊन यायची.
हं.
आम्ही पण पायी बैल घेऊन आलेलो आहे पंधरा ते वीस वर्षापूर्वी.
हा का?
मी पण माझ्या काकांबरोबर पायी बैल वस्तीला घेऊन आलो.
हां
त्यावेळी तमाशा असं प्रोग्राम चालायचा अगोदरच्या दिवशी आणि त्यावेळेपासून ही परंपरा तिथे लिहिला त्या कमानीवरती, अ, कमानीवरती कोणत्या देवीच्या अ, ह्याच्याने बावन्नवा वर्ष आहे त्यांचा.
हां हां हं. हो, बावन्न वर्ष आहे आणि बावन्न वर्षी चांगला गुलाल.
नक्की, धन्यवाद.
दादा, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला.